नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला दसरा स्पेशल सुंदर अशी बॅकनेक डिझाईन दाखवते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, मी सर्वात आधी गळा रुंदी 2.5 इंचाची टाकून घेतली आणि गळ्याची उंची टाकली. तर आपला 11.5चा गळा आहे, अर्धा इंच सिलाई मार्जिन मी 12वरती गळ्याची उंची घेतलेली आहे आणि खालच्या साईडला 3 इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे. तर वरून बघा मी 1.5 इंच सोडून दिलेलं आहे सरळ स्केलने आणि आतमध्ये 1.25 इंच घेतलं. त्यानंतर खाली 2 ते 3 इंच खाली गेलं की 0.25 इंच बाहेर काढलं, त्यानंतर पुढे अर्धा इंच आणि त्याच्या पुढे 0.25 इंच. तर अशा प्रकारे हे बघा मी तर पान आकार टाईप असा आकार देऊन घेतलेला आहे. तर हे तुम्ही व्यवस्थित आकार द्या. तर हे बघा अशा प्रकारे. तर यानंतर मी दुसऱ्या साईडलाही मार्किंग करून घेतलं, ते जसं उमटलेलं राहतं खालून अस्तरवरती. तर हे बघा लास्टपर्यंत आपल्याला पूर्ण 2 पार्ट करायचे आहेत. तर ते चेक करून मी हा गळा कट करून घेते. जो आपण मार्किंग केलेला गळा आहे तर तो कटिंग करून घेते मी पूर्ण. तर हे बघू शकता. यानंतर मेन ब्लाऊज पीसचा पार्ट घ्यायचा, बॅक पार्ट, आणि त्यावरती उलट्यावरतीच उलटा अस्तर ठेवायचा, कारण आपल्याला याचा गळा वगैरे पलटी काही करायचं नाही आहे. जशाच तसं जसं आहे तसं आपण ठेवून याला स्टिच करून घ्यायचं, गळा स्टिच करायचा फक्त. तर सर्व बाजूंनी मी काय करते, आधी टाचण्या लावून घेते, त्यामुळे आपली गळ्याची फिनिशिंग बिघडत नाही आणि गळा म्हणजे ओढला जात नाही. तर हे बघा, आणि 0.25 इंच सिलाई मार्जिन सोडून जसा आकार आहे तशा ह्यानी मी टीप टाकून घेते. तर आपण जिथपर्यंत कट केलंय तिथपर्यंत न घेता खाली लास्टपर्यंत मी टीप घेतलेली आहे. तर हे बघू शकता, ज्यावेळेस आपण टीप टाकत जातो त्यावेळेस टाचण्या पण काढत जायचं, कारण कपडा कधी कधी टाचण्यामध्येही होतो आणि मग फुगा येतो बॅक नेकला, त्यामुळे स्टिच करताना टाचण्या काढत चालायचं. तर हे बघा, यानंतर मी पूर्ण पार्ट स्टिच झालेला कटिंग करून घेतला आणि 2 पार्ट वेगवेगळे बॅकचे आपले रेडी करायला घेतले. तर हे बघा, सर्वात आधी मी सर्व बाजूंनी स्टिच करते दोन्हीही पार्ट अस्तर वगैरे. तर याची मी जे मार्जिन आपण ठेवलेलं असतं मेन फॅब्रिकचं, तर ते मी कुठलंही कट केलेलं नाही. यानंतर हे बघा, आपण रेडीमेड पायपिंग लावणार आहोत. तर मी तुम्हाला एक बाजू दाखवते तर पायपिंग कशी लावायची रेडीमेड. तर हे बघा, सर्वात आधी मी अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आणि अगदी जो गोट आहे तर त्याला चिटकून अगदी अर्धा पाव इंच सिलाई मार्जिन सोडून हे बघा अगदी त्याला चिटकून तुम्ही टीप टाकायची.
आणि या पायपिंगमध्ये दोरी असते, त्यावरती पण नाही टीप गेली पाहिजे, याची पण काळजी घ्यायची. तर हे बघा, अतिशय चिटकून अशी मी टीप टाकून घेते. तर इथं जो आपला आकार आहे तिथे व्यवस्थित त्याप्रमाणे टीप टाकायची. तर हे बघू शकता तुम्ही, जशी तुम्ही रेडीमेड पायपिंग बसवता तर छान दिसते आणि गळ्याला फिनिशिंग येते. तर हे बघा, यानंतर मी चेक करून घेतलं सगळे बाजूला व्यवस्थित टीप बसलेली आहे का. यानंतर कट्स द्यायचे, कट्समुळे ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. आणि हे बघा, यानंतर मी अगदी त्याला पलटी करून घेतलं, आतमध्ये फोल्ड केलं आणि अगदी त्याच्या कडेनी पायपिंगच्या टीप टाकत आहे. तर हे बघू शकता तुम्ही किती छान अशी पायपिंग बसलेली आहे. पायपिंग बसवताना किंवा गोट टाकताना कधीही घाई करायची नाही, कारण जर गोट बिघडला तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते. गोट टाकण्याचा ब्लाऊज असेल तर काळजी घ्यायची. तर हे बघा, दुसऱ्या साईडला पण मी अर्धा इंचावरती शिलाई मार्जिन टाकलेली आहे, कारण अशा प्रकारचे आता सध्या गोट चालतात. आणि दोन्ही साईडला तुम्हाला जर टीप टाकायची नसेल तर तुम्ही हात शिलाई करू शकता. तर हे बघा, यानंतर मी अस्तर घेतलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे ठेवायचं आणि कर्व शेप करून घ्यायचा. म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठीच मी आधीच तयार केला होता, पण तुम्हाला दाखवण्यासाठी अशा प्रकारची पद्धत खूप सोपी आहे. जास्त डीपमध्ये जायची गरज नाही, आपल्याला समजणार नाही कसा आकार काढायचा काय. तर सरळ सरळ तुम्ही रेडी केलेला ब्लाऊज असा ठेवायचा आणि त्यावरती आकार घ्यायचा. आणि अस्तरवरती यानंतर मी जे गळ्याचा पार्ट होता मेन फॅब्रिकचा त्यावरती ठेवून अस्तर स्टिच करून घेतलं. तर हे बघा, अस्तरला सुद्धा आपण हे जो पॅच केलेला आहे याला सुद्धा आपण ही जो गोल आकार दिलेला आहे मी रेष मारून घेतली, तर तिथे आपण गोट बसवून घेणार आहेत तेवढ्या साईडला. तर हे बघा, अशा प्रकारे मी गोट बसवून घेते. याला सुद्धा छोटे छोटे कट्स देऊन मी पलटी करून याची सुद्धा पायपिंग रेडी करून घेतली.
तर अशा प्रकारे मी जे दोन्ही साईड आहेत तर त्या साईड दोन्ही मी मुडपून घेतल्या, कारण त्याचे दोरे वगैरे नंतर निघणार नाहीत, तो आतून पॅच असाच राहणार आहे. तर हे बघा, खालच्या साईडला आपली जी कमरेची पट्टी आपण बसवणार आहे ती खालची साईड त्यामध्ये जाणार आहे, त्यामुळे मी तिथे काही मुडपलं नाही आहे. तर हे बघू शकताय. आणि यानंतर मी अशा प्रकारे पॅच ठेवून घेतला आणि याला पिन लावून घ्यायच्या, कारण इकडच्या बाजूला किंवा इकडच्या बाजूला पॅच सरकणार नाही. हे बघा, पिन लावून मी व्यवस्थित टीप टाकून घेते. जो आपण रेडी केलेला आहे पॅच त्याला सर्व बाजूंनी व्यवस्थित अशी टीप टाकून घेते. आणि इथं जी दोन्ही आपण बॅक पार्टचा जो जॉईंट आलेला आहे तर तिथं व्यवस्थित दाब टीप देऊन दाब मागे पुढे फिरवून तिथे व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. तर हे बघा, अशा प्रकारे मी पॅच बसवून घेतलेला आहे आपला. आणि यानंतर मी आता सर्व जे एक्स्ट्राचं आपण फॅब्रिक ठेवलेलं होतं ब्लाऊज पीसचं, मेन ब्लाऊज पीसचं, तर ते आता सर्व कटिंग करून घेते. हे बघा, यानंतर आपण काय करायचं, पट्टी जोडायला घ्यायची खालच्या साईडला. तर त्याआधी मी टक्स टाकून घेते. हे बघा, शोल्डर सेंटरमधनं फोल्ड करायचं दोन्ही बाजू आणि अशाच प्रकारे खालच्या साईडला मुडपल्याच्या नंतर यासाठी आपल्याला कधीही बॅकच्या टक्सची म्हणजे मोजण्याची गरज पडत नाही. अशा प्रकारे शोल्डरवरनं मुडपलं की आणि खाली मी पाव इंचाचे टक्स टाकले, म्हणजे टोटल टक्स हा अर्धा इंचाचा तयार होतो. यानंतर पूर्ण बॅकचा जो खालचा पार्ट आहे थोडाफार खालीवरी झाला तो एक लेवल करून घेतला. हे बघा, यानंतर मी एक साईडनी पट्टी मुडपून घेतलेली आहे आणि जोडायला घेते. तर अशा प्रकारे मी आणि छोटे छोटे कट टाकायचे. तर कट्स टाकल्याच्या नंतर मी पट्टी आपली जोडून घेते. तर यानंतर तुम्ही या पट्टीची शिलाई उसवून इथे हात शिलाई करू शकता. तर अशा प्रकारे आपला बॅक नेक रेडी झाला. तर कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.